उल्का मुख त्यास बोले ऐकावे, व्रतनारायणाचे अचरावे, मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आमच्या वाडीमध्ये पूजा आहे, वाडी पूजा. तर त्यानिमित्त सर्व मुंबईची मंडळी आलेली आहे.
घरासी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान, तयांना नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान, पती पत्नीला जाहली जाण, कन्याही झाली त्यास रूपवान, कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे.
तर पाहूया कशा प्रकारे तयारी चालू आहे. आताच भटजी काका आलेत, तर पाहूया तयारी. तर हा सर्व दिवसाचा व्ह्यूज आहे आणि रात्रीचा पण व्ह्यूज खतरनाक दिसतो. म्हणजे काल आम्ही सर्व डेकोरेशन करत होतो, तर एक नंबर वाटतं सर्व. काल इथेच सर्व खेळाचे सामने झाले. आणि हा दिलीप दादा आहे. काय तयारी झाली काय पूजेची?
योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा.
तर इथे सर्व पूजेची तयारी चालू आहे.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण, बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान, लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान, दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला, केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान, व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान, जावयास आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी, नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे, चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून, राजदूताने पाहिली चोरी, आला तो.
इथे भटजी काका आलेत आणि इथे प्रसादासाठी चूल मांडली जाते. तर अशा प्रकारची चूल मांडून इथे नैवेद्य बनवणार. विजयदा आहे खास प्रसाद बनवण्यासाठी. संकेत रावणंग वायरमॅन सध्याचे वाडीचे. कोणतंही इलेक्ट्रिक काम करायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधला तरी चालेल. ऑलराऊंडर, रावणंगवाडीचा ऑलराऊंडर, कोणतंही काम सांगा. पूजेची तयारी चालू आहे आणि वाडीमध्ये जिथे नारळ देतात, म्हणजे देवाची जिथे ठिकाण आहे तिथे नारळ दिला जातो. तर इथे देवाला नारळ दिला जात आहे. होय, हा द्या पैसे.
बाबा महादेवांचा जागेवाल्या बाबा परमेश्वरा, आज म्हणून तुला नारळाचा फळ नाही, तुळशीचा फळ ठेवलेला आहे, तळ्यात ताण्याचा विडा देखील दिला आहे, मान ठेवलेला आहे, तो मान्य करून जे सत्यनारायणचे चार तांबे मांडलेले आहेत ते आज सुखासमाधानी झाले पाहिजे आणि सुखासमाधानी आनंदमय पोरांना आनंद झाला पाहिजे.
तो बरा, आमच्याकडनं काही चुकी माकी झाली असेल तर माफ करून घे आणि सर्वांना सुखाची सांभाळ. हा.
अशा पद्धतीत जाण्या येण्यात, बोलीचालीत, खाण्यापिण्यात, मुळामांसात सर्व गोष्टीमध्ये साधन उभा.
तर इथे महिलांच्या हळदी कुंकवाची तयारी चालू आहे. महिलांचा हळदी कुंकू इथे पार पडणार आहे. चल जाऊया, चल तळीवर जाऊया ना. तर अशा प्रकारची सर्व तयारी चालू आहे.
निजून उठली सृष्टी सारी, भास्कर ही
तर मंडळी, आम्ही चाललोय आता बर्फ आणायला, सरबत बनवायचं आहे, तर तळीवर चाललोय बर्फ आणण्यासाठी. माझ्यासोबत गाडीचे मालक स्वतः संकेत रावणांग. तर तळीवर गेल्यानंतर तुम्हाला व्ह्यू दाखवतो काय आहे तळीचा, त्याच्यानंतर बर्फ वगैरे घेऊ. तर इथे आपल्या गावचं मंदिर आहे वरती, पाहू शकता तुम्ही व्ह्यू.
रात्री ये रे.
फायनली आपण आता तळीमध्ये पोहोचलो आहे आणि पाहू शकता तुम्ही तळीचा व्ह्यू.
सगळा मोबाईल वर. संकेतने घेतला नाही वायफाय.
खूप चेंजेस झाला आहे तळीमध्ये पहिल्यापेक्षा.
पूर्ण वाडीतली पोरं असतात ना, मजा आहे. हो, मला तरीवर काम आहे, व्हॉट्सअप बनवलं आहे तिकडे काही ना. ते 8 वाजता तरी जाय, पण आज व्हॉट्सअप चालू करून जाणार, काय पण होते.
अभिषेक बघ, बघ सारखं बघ,
अभ्या.
बिझी आहे.
गुलावर बिझी.
कुठे उतरताय असले?
मला इथंच
तळी आपण तळी मार्केटमध्ये फिरतोय, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचे मार्केट आहे. ग्वागरमध्ये मतलब आपल्या सुरल गावापासून हेच मोठं मार्केट आहे तळीमध्ये. तर इथे उसाचा रस पितोय आता आपण, मस्त कूल होऊया. फायनली आपण जातोय मालानी मार्टमध्ये.
सगळे माठ आहेत तिथे आतमध्ये, मोठे मोठे माठ आहेत.
पाहू शकता अगदी मुंबईसारखी पद्धत आहे इकडे गावामध्ये सुद्धा.
रियाला घे माठ मध्ये.
काय
तू रियाला घे हाताने माठ मध्ये. बोलते का तुला?
कोण आहे
कुठल्या बा कुठली?
आपल्याला काय फक्त घ्यायचं आहे? हा
अरे तो मसाला नेणार काय तुम्ही? हा काय करतोय?
कुठं ठेवला?
ब्लॉग बनव.
मसाला नेणार काय?
हे कर नाही नाही, हाताला लागला.
हे मसाला माझ्या इथे आहे. फोन केला होता प्रणयला, मी पण केलेला.
फोन केला होता. हातात.
भात मसाला तुझ्या आहे ना, ह्याला सांगा गप्प राहायला.
हा.
नाही ते काय
तू बघ, उद्या ब्लॉग येईल ना तेव्हा बघ.
म्हणजे उद्या, म्हणजे उद्या शेअर
हिला टाकतो पप्पाच्या टाकतो.
उद्या युट्यूबला टाकेन, युट्यूबला टाकणार उद्या.
करणार आहे. ए दादा, गप्प सगळे करू नको.
इथे काम करते.
आपल्या गावातली
घे.
आगे
फिक्स लेझीचा बटाटा वेफर घेतलेला आहे. आपण आता वरच्या फ्लोअरला आलो आणि हा ग्राउंड फ्लोअर आहे. तर आता इथे झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी गेल्यावर व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. काही आपल्याला काम आहे तर त्याच्यामुळे आपण घरीच डायरेक्ट व्हिडिओ करू. बर्फ वगैरे घेऊन आपण डायरेक्ट घरीच जाणार आहोत, मग त्यानंतरच व्हिडिओला सुरुवात करू.
अगरबत्ती घ्यायची होती ना, चल तिकडं.
इधर केतन, आगे धुवून टाक धर. हे पाणी आहे, हव्याचा दे पाणी. हव्याचा पाणी दे.
हा, मग हा राहू दे.
सावकाश हे पकडा पकडा. टाक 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 टाक. हे आणि सगळं बाहेर काढशील.
हे बाहेर उडल.
हात लाव, हात लाव का.
अनिकेत, अजून थोडा कमी कर ना, छोटा छोटा मार ना, छोटा छोटा मार, पूर्ण बाहेर येईल तो उडून.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. कोयती घे ना, कोयती घे इकडे. कोयती दे इकडे, कोयती दे.
फोडायला लागेल, फोडायला लागेल.
हा अडकलेला.
बस बस बस. चम्मच आण ना एक चम्मच. चम्मच. आईस बात घ्यायची गरज नाही पडली मला. आईस बात झाली.
समजूकचा भातुसरी असे उभ्याने टाकताय तुम्ही.
जा ना.
पाणी जास्त झालंय.
आणि बाहेर
ये तिथं आण ना बुवा, तिथं डबा भरलं पियाचं पाणी आणा तोपर्यंत.
तुझं तोंड कमी.
त्याला आलेलं आहे तिथं फालतू गिरी करायला आली.
हे असं मी बनवणार आहे, व्यवस्थित होणार आहे ते नंतर बनवणार.
आधी व्हिडिओ
पाणी आणायला जात नाही काय नाही, इथं नुसतं बोलत राहत.
ये अरे पाण्याला जाणार तिथं कोणतरी हंडा घेऊन.
हा निलवा ना, नांदी लावतो रे पोरांना.
स्वतः काय करते तिथे
आम्ही हंडा
करायचं आहे ते करत नाही जेवण.
हा नांदी लावतोय रे पोरांना.
पण नाही झालाय तर लगेच पियाला सुरुवात स्टार्टिंग झालेली आहे.
टेस्ट आहे ना, एकदम भारी असते.
सरबत मॅन, सरबत मॅन.
कडवट कडवट लागते.
सरबत टेस्ट करताना
स्पेशलिस्ट आहे आम्ही याच्यामध्ये, आम्ही कोर्स केला होता.
हा.
हा काय दाड देतो सुपन जड्यार का?
अरे तो मी काय दिला नाही कोणाला.
हे सरबत बनवणार आहे आमच्या इकडे. आता म्हणजे पूर्ण झालंय तर नाही, पण होईल. अजून विचारलंय नाही.
बघूया, थिकनेस बघू शकता तुम्ही सरबतचा thickness बघू शकता बघा. हा मँगो ज्यूस आहे, सीझनल ज्यूस आहे हा. आम्ही आता वर्ण सलीमच्या कासवात आंबे आणले होते, त्याचा ज्यूस काढलाय आणि ते आता टाकलाय.
पाणी ओतल्याशिवाय काय तोंडाला
हा आला गुलाब.
पाणी नाही तिकडे. जेवण बनायला सुद्धा पाणी नाही. पाणी सोडायला पाणी सोडणार
आमच्या वाडीमध्ये पाणी नाहीये. आम्हाला गव्हर्नमेंटला सांगायला लागेल.
पाणी सोडणार तर
सर्व बसले पण काय फायदा?
पाणी नाही. आणि हे किती वेळा पाणी आलं ते पण उद्या
एक
अडीच
ब्लॉक काढताना त्याच्यात मोबाईल जाईल.
म्हणून मी बोललो आता तू ये. हे काय ना काहीतरी करताय, होऊ शकतं. हे काय नाही करताय, हे नुसतं सर्वांना हे देत आहेत. हे काय ना काहीतरी करताय, हे काय नाही करताय.
आता रिअल टेस्ट येणार आहे. हा काय होतोय?
पाय पडला पण
मला टेस्ट नाही.
तुम्ही हा सरबत
अरे बैल पाणी जरा थांब, थंड होते त्याला, चिल नाही झालाय. थांब थांब थांब.
जाम गोडा घेता अजून थांब, तो बर्फा वितळेल. परत दे का आता तो बर्फा वितळेल. अजून एक नाही, बर्फा अजून वितळायला बाकी आहे.
बर्फ एवढा वजन आहे का बुडत
ए, आज लोक.
वरती उडला वेस्टेज जाते रे असा.
याला एक्सपिरियन्स नाही.
त्याचं कामच तसं आहे, पेंटिंगला गेला तेव्हा
कपड्यावर बघ. मीच पडतो
जास्त नाही, अर्धाच ग्लास.
नाही, भर भर.
जेवढा अर्धा ग्लास.
एक जग अंदाज इथं पाण्याचा जग घेऊन. अरे बर्फाचा होणार पाणी.
बर्फाचा होईल ना पाणी.
अरे उचल्यावर पण धराय नाही घालणार आहे. अरे
अरे अरे.
बस.
ये त्या वरचा डायरेक्ट तुम्ही आतमध्ये कसं काय वाचला?
सांगतो इथं बुवा, परत नाही इथं थांबा थांबा थांबा.
त्या महिलांना घे.
2 3 स्टार्ट.
तर मंडळी, आता इथे मुलींचे गेम चालू होणार आहेत. मुलींसाठी एक अनोखा असा गेम खेळला जाणार आहे, ज्याचे व्यवस्थापक साहिर रावणंग आणि अमे रावण. तर मंडळी, आता गेमला सुरुवात होत आहे. तर इथे सर्व नियम आणि अटी दाखवले जातात आहे.
ज्या ज्या ठिकाणी राहतात तसं तसं आपण स्टेशनची नावं घेतलेली आहे. फक्त म्युझिक चालू राहणार, तुम्हाला चालायचंय. म्युझिक बंद झाली, ज्या त्या स्टेशनला आपण थांबायचंय. आणि चिठ्ठ्या असणार आहेत. या प्रत्येक स्टेशनाच्या नावाच्या चिठ्ठ्या आहेत. त्या चिठ्ठी एक जण कोणतरी उचलणार. त्या चिठ्ठीमध्ये ज्या स्टेशनचं नाव येईल ते स्टेशन ब्लास्ट, म्हणजे ती मुलगी बाद. ओके, याचं नाव आहे स्टेशन ब्लास्ट.
त्या म्युझिकचा आनंद घेत हे स्टेशनचे नाव आहे, हे आपलं स्टेशन आहे. ह्या स्टेशन वरती आपल्याला फिरायचंय. जोपर्यंत म्युझिक चालू राहणार तसं आपण फिरायचंय असं राहून. ओके, आणि जेव्हा म्युझिक स्टॉप होणार तेव्हा आपल्या आपल्या स्टेशनला उभं राहायचंय. इथे या ग्लासमध्ये प्रत्येक स्टेशनच्या नावाच्या चिठ्ठ्या आहेत. त्यातली एक चिठ्ठी इथे उचलली जाणार. ज्या स्टेशनचं नाव येणार ते स्टेशन बाद, ब्लास्ट. ओके, चला.
बोल बोल.
नाहीये, आपली संगत तुमची नाहीये. स्टेशन आले की आपल्या स्टेशनच्या इथे उभं राहायचं. खूप छान असा गेम आहे, फक्त लक्षात घ्या. चला, हा ओके. विरार आणि दादर स्टेशनवर ट्रेन थांबलेली नाहीये, कारण हे स्टेशन खूप घातक आहे, त्याच्यामुळे तिथे कोणी थांबत नाहीये. बघूया कुठलं स्टेशन बाद होत आहे. एनी गेसेस, कुठलं स्टेशन बाद होणार? चला, तुम्हाला जीवदान मिळालं आहे. पुन्हा जागर आलेला आहे. नीट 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 हे करा, नीट हे करा. याच्यात तुम्हाला जीवदान सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला एक चान्स अजून वाटतोय. चला, आता कुठलं स्टेशन येते बघूया. Any guesses? कुठलं स्टेशन बाद होते बघूया. आता वेगळं स्टेशन आलेलं आहे. या स्टेशनचं नाव आहे जोगेश्वरी.
ए रंजिता बाद.
काढत राहा आता. चला. खुर्ची का उलटी फिरवून
कशाला उलटी फिरवायला?
काढा चिट्ट्या, कशाला फिरवायला?
किती जण वाटतं सांताक्रूज, किती जण वाटतं नायगाव?
मी सांताक्रूज आलाय.
सांताक्रूज. काय सांताक्रूज? कुठलं स्टेशन ब्लास्ट होतंय? कुठलं स्टेशन? दादर. चला.
तू आता ढोलकी वाजवाय नाही पोरींच्या, पोरींच्या ढोलकी वाजवाय नाही तुला.
मंडळी, यानंतर चालू होणारे खेळ आहेत ते लहान मुलांसाठी आहेत आणि याच्यासाठी आयुष, आदित्य, समीक्षा, आरोही आणि वेदिका आहेत. तर पाहूया कशा प्रकारे खेळ होतो तो. पहिला खेळ आयुष आणि आदित्यमध्ये होणार, कारण ते दोघं जणच मुलं आहेत. आणि
गेम कसं आहे?
ओके, चला. एक, दोन, तीन.
आई शेवट आहे. ठेव खाली, ठेव खाली, ठेव.
मला वाटतं खंडा याच्यात काय होणार आहे?
मग आता काय करणार? आता काय करणार त्या?
दोन, तीन.
आरू धाव, धाव आरू,
टायमिंग बघा.
आरू धाव, धाव आरू, आण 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 आरू धाव, अजून आण, जा जा, आला आला आला,
जो पुढे असेल तो Stop, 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 stop.
तो जिंकला.
आरू जिंकलेली आहे. चला टाळ्या.
बाजारी जायचंय ग, मथुरेचा बाजार भरलाय ग, सयान बाजारी जायचंय ग, मथुरेचा बाजार भरलाय ग, सयान बाजारी जायचंय ग. किरण कोवळी आली ग आली, धुक्यात प्रभाई न्हाऊन गेली. किरण कोळी आली ग आली, धुक्यात प्रभाई न्हाऊन गेली. हरितृणावर दव बिंदूचा सडा पडलाय ग, हरितृणावर दव बिंदूचा सडा पडलाय ग. बाजार भरलाय ग, सयानो बाजारी जायचंय ग, मथुरेचा बाजार भरलाय ग, सयानो बाजारी जायचंय ग. मथुरेचा बाजार भरलाय ग, सयानो बाजारी जायचंय ग, मथुरेचा बाजार भरलाय ग, सयानो बाजारी जायचंय ग. नंद घरी नांद तुम्ही ग राधे मी मुरलीवाला. नंद घरी नांद तुम्ही ग राधे मी मुरलीवाला. मी परब्रह्म भासतो हसावळा, मी परब्रह्म भासतो हसावळा, नंदाचा लाडला नंदा घरी नांद तुम्ही ग राधे मी मुरलीवाला. नंदा घरी नांद तुम्ही ग राधे मी मुरलीवाला.